आपण नेहमी विधानसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक होतो. पक्षानं आपल्याला जबाबदारी दिली म्हणून लोकसभेची निवडणूक लढवली. या निवडणुकीत विजयाची थोडक्यात संधी हुकली असली तरी आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हमखास यशस्वी होणार असा विश्वास माजी आमदार सत्यजित पाटील यांनी व्यक्त केला. panhala तालुक्यातील कोडोलीमध्ये आभार मेळाव्यात ते बोलत होते. लोकसभेची निवडणूक काही दिवसांपूर्वीच पार पडली आहे. या निवडणुकीत हातकणंगले लोकसभा मतदारसंघात माजी आमदार सत्यजित पाटील आणि विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्यामध्ये रोमांचक अशी लढत झाली. निवडणुकीच्या निकालादिवशी मतमोजणी दरम्यान निम्म्या फेरीपर्यंत सत्यजित पाटील हे विजयश्री खेचून आणण्याच्या मार्गावर होते. सातत्यानं त्यांचं मताधिक्य वाढत होतं, परंतु साधारणपणे 14व्या फेरीनंतर त्यांचं मताधिक्य घटत आलं आणि अगदी शेवटी काही थोडक्या मतांनी त्यांचा पराभव झाला. निवडणुकीच्या निकालानंतर माजी आमदार सत्यजित पाटील हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये फिरून आभार दौरा करत आहेत. एकूण झालेल्या मतदानापैकी 5 लाख मतदारांनी आपल्याला मतदान केलं होतं. थोडक्या मतांनी जरी पराभव झाला असला तरी तो आपला विजयच आहे. panhala शाहूवाडी विधानसभा मतदारसंघांमध्ये आपल्याला चांगलं मताधिक्य मिळाले, त्यामुळे येत्या विधानसभेच्या निवडणुकीला आपण तयारीनिशी सामोरं जाऊ आणि विजयश्री खेचून आणू असा विश्वास सत्यजित पाटील यांनी या आभार मेळाव्यादरम्यान व्यक्त केला.